अमावास्येची रात्र, भयान शांतता, तुफान पाऊस आणि सोसाट्याचा वारा. त्यात एक फॅमिली गेस्ट हाऊसवर चालले. मोबाईलवरती मॅप लावला आणि ते मजा करायला निघाले. रस्ता जंगलातून होता आणि ते जंगलातून निघाले होते. रस्ता पावसामुळे खूप दुर्कट दिसत होता. अंतर जास्त होते. मॅपवरती चालले होते तरी रस्ता काही संपत नव्हता. अचानक रस्त्याच्या मध्ये एक माणूस दिसला, म्हणून त्याला रस्ता विचारायला ते थांबले. समोरचा माणूस पाठ करून उभा होता आणि त्यांनी मागून त्याला आवाज दिला, ओ काका, गेस्ट हाऊसचं नाव घेत तिथे जायचा रस्ता कुठे असं विचारलं. तो बोलला, तुम्ही सरळ जा थोडा वेळ. थोडं गाडी पुढे गेल्यावर तोच माणूस परत गाडीसमोर दिसला. तुम्ही चुकीच्या रस्त्याने फिरत आहे, तुम्हाला आज इकडे यायला नाही पाहिजे होतं, कारण आज अमावास्या आहे, आज आमचा भूतांचा दिवस आहे. आता गाडीमध्ये पूर्ण फॅमिली घाबरायला लागली होती. त्याने मॅप टाकला, तो पण यूटर्न दाखवायला लागला. आता काय करणार याचा विचार ते सर्वजण करत होते. तेवढ्यात तो बोलला, आता तुम्ही परतही जाऊ शकत नाही. गेस्ट हाऊसला जायला एकच मार्ग आहे, तुम्ही इकडे लेफ्टने सरळ निघा. त्यांनी गाडी फिरवली आणि सरळ पुढे गेले, पण गाडी मध्येच बंद पडली. पाऊस आणि विजांचा कडकडाट, त्यात सोसाट्याचा वारा, म्हणून त्यातला एक खाली उतरला तर गाडी अचानक स्टार्ट झाली. तो विचारात पडला, गाडीची चावी तर बंद केली आहे, मग गाडी स्टार्ट कशी झाली? तोही पूर्ण घाबरला होता. आता काय करणार? गाडी स्टार्ट झाली तर लगेच निघूया इथून, कारण इथं काही भलतंच होतं आहे. म्हणून गाडीत बसला आणि लगेच गाडी तिथून पुढे काढली आणि कसे तरी एकदा गेस्ट हाऊसवर पोहोचले. हुश! गेस्ट हाऊस दरवाजा उघडला आणि आपणच लाईट चालू झाले.
त्यांना वाटलं की लाईट पहिलेच चालू असते आणि आत गेले. फ्रेश झाले व झोपले होते. तसे बॅडमिंटनचा खेळण्याचा आवाज यायला लागला. आवाज कुठून येतो म्हणून सगळेजण उठून बघायला गेले तर बॉल आणि बॅडमिंटन आपणच हवेत उडत होते. हा काय प्रकार आहे बघून ते पण घाबरले. चेहऱ्यावर घाम जमा झाला. बोलण्याचीही शक्ती राहिली नाही. सगळ्यांच्या मनात एकच विचार आला, भुताटकी. हातपाय थरथर कापत होते. आपण बघतोय ते नक्की काय हेच कळत नव्हतं. प्रत्येकजण बधीर झाला होता. एकदम जोरजोरात हसण्याचा आवाज यायला लागला. तसे सगळ्यांची दातखिळी बसायची वेळ आली होती. सगळे भीतीने गोठल्यासारखे झाले होते. भीतीने पोटात गोळाच आला होता की अचानक दरवाजे लॉक झाले. आता हळूहळू सावल्या दिसू लागल्या आणि त्या सावल्यांचं रूपांतर अचकट विचकट भयानक आकृत्यांमध्ये झाले. त्यांची विचित्र रूपे बघून त्या फॅमिलीतील प्रत्येकजण एकमेकांचे हात धरून धीर देण्याचा प्रयत्न करत होते. पण ते भयानक दिसणारे सावल्यासदृश्य विचित्र चेहरे असलेल्या आकृत्या त्यांच्याजवळ सरकू लागल्या. विचित्र आवाज करत वेगवेगळे हृदयाला धडकी भरवणारे आवाज काढू लागले. त्यांना बघूनच त्यांच्या जीवाचा थरकाप उडू लागला होता. तेवढ्यात ते बोलू लागले, आता आम्ही तुम्हाला सर्वांना मारणार, कारण आम्हाला त्यावेळीच मुक्ती मिळणार. त्या फॅमिलीतील एक जण मोठ्या धीराने बोलला, आम्ही काय केले तुमचं? काय बिघडवलं आहे जे तुम्ही आम्हाला मारणार? आम्ही तर काहीच नाही केले. आम्ही फक्त गेस्ट हाऊसवरती एन्जॉय करायला आलो. नवीनच गेस्ट हाऊस घेतले आहे.
त्या आकृत्या पुन्हा बोलायला लागल्या. किती वर्षापासून मुक्तीसाठी आमचा आत्मा भटकतोय. तुम्हाला मारल्यावरच आम्हाला मुक्ती मिळेल, असं बोलून त्या आकृत्यांनी हल्ला केला. एकाचा गळा दाबायला सुरुवात केली. ते बघून फॅमिलीतील इतर लोक ओरडायला लागतात आणि आपला जीव वाचवायला इकडे तिकडे पळू लागतात. पण करणार काय? दरवाजे सगळे लॉक झाले होते. ज्याचा गळा दाबला तो खूप जोरात ओरडत होता, मला सोडा, मला सोडा. पण त्या आकृत्या जोरजोरात हसत होत्या, नाचत होत्या. ते बघून फॅमिलीतील लोक खूप रडत होते. हळूहळू त्याचा आवाज शांत झाला, म्हणजे तो मरून पडला होता. आता फॅमिलीतील लोकांकडे त्या आकृत्या वळल्या, त्यांच्या मागे लागल्या. आता ती फॅमिली जोरजोरात दरवाजा ठोकू लागली. त्यातून कसा तरी एक दरवाजा तुटला. तसे ते सर्व लोक बाहेर पळू लागले. त्या आकृत्या त्यांच्या मागे लागल्या आणि आता एका एकाला पकडू लागले आणि त्यांच्यासोबत एक प्रकारे बॅडमिंटन खेळतात तसे खेळू लागले. रक्तबंबाळ करून सोडलं. आम्हाला पण असंच मारलं होतं सर्वांनी, तुम्हाला पण असंच मारतोय. पण आम्ही तुमचं काय केलं? ते फॅमिलीतील आता विचारत होते. आम्हाला मुक्ती पाहिजे म्हणून मारतोय तुम्हाला, नाही मारलं तर आम्हाला मुक्ती मिळणार कशी, असे बोलून नाचू लागले. कांठाळ्या बसणाऱ्या किंकाळ्यांनी पूर्ण गेस्ट हाऊस गुंजलं होतं. त्या आकृत्यांनी एक एक करून सर्वांना मारून टाकले होते आणि मग सगळीकडे भयान शांतता झाली. पुन्हा कोणीतरी येण्याची तिथे वाट बघत तीही फॅमिली आता बॅडमिंटन खेळत होते, अजून एका अमावास्येची वाट बघत. कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.